सगळे खोक्याबाई असं राज ठाकरे म्हणाले.
कधी निवडून आलं? मधी संभाजीनगर परिसरामध्ये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये काही घटना घडल्या. सांत्वनपर माझे त्या दोन घरी, बोराडे आणि सचिन मुळे यांच्या घरी मी जाणार आहे. त्याच्यानंतर एक आमचं घरातलं जवळचं लग्न आहे, ते उरकणार आहे. आमचं अधिवेशन शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे. आज, उद्या, परवा तीन दिवस अधिवेशन चालेल. आज बहुतेक अंतिम आठवडा प्रस्तावावरची चर्चा आणि त्याला रिप्लाय होईल आणि राहिलेले दोन दिवस आपल्या देशाला जे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अतिशय अप्रतिम, अत्युच्च अशा प्रकारचं दर्जाचं संविधान दिलेलं आहे, त्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्याच्यामुळे दोन दिवस आम्ही खास त्या संविधानावर चर्चा सभागृहामध्ये ठेवलेली आहे. मग बुधवारी आमचं सभागृह त्या ठिकाणी हे अधिवेशन संपेल. पुढचं अधिवेशन साधारण कधी घ्यायचं आहे त्याच्याबद्दलचा निर्णय शेवटच्या दिवशी होतो आणि मग अध्यक्ष महोदय जाहीर करतात की पुढचं अधिवेशन जुलैमध्ये येईल का जूनमध्ये येईल एंडला किंवा जुलै सुरुवातीला, ते फक्त अधिकार अध्यक्षाचा असतो, तो त्या बुधवारी सगळ्या महाराष्ट्राला कळेल. आणि एकंदरीत कामकाज चाललेलं आहे, अर्थसंकल्प सादर केलेला आहे, त्याच्यावरची चर्चा चाललेली आहे वेगवेगळ्या पद्धतीनं. मी यावेळेस अतिशय आर्थिक शिस्त कशी आणता येईल राज्याला अशा प्रकारचा अर्थसंकल्प, सर्वसमावेशक अशा प्रकारचा अर्थसंकल्प राज्याला सादर करण्याचा प्रयत्न केलाय. काहींनी त्याचं कौतुक केलं, काहींनी ते टीकात्मक घेतलं. अर्थात तो ज्याचा त्याचा अधिकार आहे. मला एवढंच माहिती आहे की राज्याची आर्थिक घडी ही देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि एकनाथराव शिंदे आणि मी उपमुख्यमंत्री आमच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये चांगल्या प्रकारे पुढं चालली पाहिजे. महाराष्ट्राला देशाच्या पातळीवर एक वेगळं महाराष्ट्राचं नाव आहे, नाव लौकिक आहे, तो तसाच पुढं कसा वाढेल याकरता आमचा प्रयत्न चालला आहे. दुसरी एक गोष्ट, मी काल अमितभाई शहा, पियुष गोयल आणि कृषी मंत्री शिवराज सिंह चव्हाण, आपल्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात कांदा उत्पादक शेतकरी आहे आणि निर्यात करण्याच्या करता जो टॅक्स लावलेला होता त्याच्यातलं वीस टक्के टॅक्स कमी करण्याचा निर्णय हा घेतला गेला केंद्रीय पातळीवर आणि त्याचं स्वागत आम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. शेतकऱ्यांना एक मदत करणारा हा निर्णय आहे, त्याच्यामुळं भाव कांद्याचे निश्चितपणे शेतकऱ्यांना बऱ्यापैकी त्या ठिकाणी वाढ होईल.
एजन्सीचे आपण घेऊन टाका.
आम्हाला नेहमी विचार करावा लागतो, पहिला शेतकऱ्याचा पण उत्पादक म्हणून आणि दुसरा ग्राहकाचा पण, का तर तो खरेदीदार आहे म्हणून त्याच्यात समन्वय साधावा लागतो. कारण शेतकऱ्यांनी जेवढा खर्च केलेला असतो तेवढा खर्च तर त्याला निघाला पाहिजे आणि त्याला त्याचं कुटुंब चालवायला देखील त्याच्यावर काही प्रॉफिट पण झाला पाहिजे. आणि जो खाणारा वर्ग आहे, कांदा खाणारा, त्या ग्राहकाला पण अवाचा सव्वा दरामध्ये हा कांद्याचा दर वाढता कामा नये. अशा पद्धतीनं आम्ही जातो. कधी कधी दर इतके वाढतात की तो खाणारा नाराज होऊन जातो आणि कधी दर एवढे कमी होतात की तो उत्पादक शेतकरी अतिशय काकुळतीला येतो, मेटाकुटीला येतो, नाउमेद होतो, खचून जातो. पण कालच्या या निर्णयामुळं निश्चितपणे दोघांनाही मदत होईल, विशेषतः शेतकरी वर्गाला मदत होईल.
दादा, रायगडावरचा वाघ्या कुत्रा काढावा असं छत्रपती संभाजीराजे यांनी मागणी केली आहे.
वाघाची समाधी काय? मला एक कळत नाही हो, छत्रपती शिवाजी महाराजां महाराज आपल्याला सोडून सोळाशे ऐंशी ला गेले, सोळाशे तीसचा त्यांचा जन्म, सोळाशे ऐंशी ला ते गेले. आता हा सगळा काळ ऐंशी ला गेल्यानंतर आता आपण दोन हजार पंचवीस मध्ये का असे जुने मुद्दे कुठले तरी काढले जात आहेत? आता ही समाधी काय आज आहे का? याच्यावर संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कार्यालय चव्हाण साहेबांनी आणला. चव्हाण साहेबांच्या पासून आत्ताच्या देवेंद्रजींच्या बरोबर देवेंद्रजींच्या पर्यंत एवढ्या वेगवेगळ्या मान्यवरांनी मुख्यमंत्रीपद भूषवलं. अनेक पंतप्रधान आपल्या रायगडला येऊन गेले, अनेक राष्ट्रपती रायगडला येऊन गेले, अनेक वेगवेगळे राजकीय नेते येऊन गेले. आता मधीच कुठले ना कुठले मुद्दे काढले काढले जातात. त्या मुद्दा मांडण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, पण माझं स्वतःचं मत असं आहे की ज्याच्यातून नवीन प्रश्न निर्माण होतील. आज आपल्या सगळ्यांच्या समोर, जगाच्या, देशाच्या, राज्याच्या समोर ए आयचा प्रश्न आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता. बजेटमध्ये देखील मी त्याच्या संदर्भात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बद्दल बोललेलो आहे. आपण बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. ॲग्रिकल्चर क्षेत्रा, कृषी क्षेत्रामध्ये देखील त्या रस्त्याने गेल्याशिवाय गत्यंतर नाही. त्याशिवाय माझ्या शेतकऱ्याची पाण्याची बचत होऊ शकत नाही, खताची बचत होऊ शकत नाही, उत्पादन वाढ होऊ शकत नाही आणि जमिनीचा पोत पण चांगला राहू शकत नाही. हे असे अनेक कंगोरे त्याला आहेत. त्याच्यामुळे ह्या गोष्टीला आम्ही महत्व देतोय. त्याच्याकरता लवकर काही कॉन्फरन्स घेता येईल का? काही बाबतीमध्ये त्याचं संशोधन मोठ्या प्रमाणावर झालंय, मोठ्या मोठ्या कंपन्या त्याच्यामध्ये उतरलेल्या आहेत आणि त्या रस्त्याने कसं आमचा कापूस, सोयाबीन, ऊस, केळी, वेगवेगळ्या फळबागा धान अशी वेगवेगळी पिकं घेणारा, इव्हन कांदा असा पिकं घेणारा आपला महाराष्ट्रातला शेतकरी आहे, त्याला कशी मदत होईल. आणि त्याच्यातून हे जे आपल्याला ऐकावं लागतं, वाचायला मिळतं की बाबा शेतकऱ्यांनी इथं नाउमेद होऊन आत्महत्या केली, त्यांनी आत्महत्येपासून त्याला परावृत्त करणं आणि त्याचं शेतीवाडी, त्याचं कुटुंब व्यवस्थितपणे चालेल आणि त्याच्या मुलाबाळांचं लग्न कार्य आणि शिक्षण व्यवस्थितपणे होईल, अशा या सगळ्या गोष्टी त्याच्यातनं भागवल्या जाऊ शकतात. आणि त्यामुळं जगाने पण हे तंत्रज्ञान एक्सेप्ट केलेलं आहे. हे फक्त मी उदाहरणाकरता शेतीचं सांगितलं, पण ते सगळ्या क्षेत्रात आहे. काल पण एक चर्चा आमच्या इथं आंबेगाव मंचरला झाली, सगळे पत्रकार मित्र होते तिथं, पत्रकारांनी पण वेगवेगळ्या संपादकांनी पण तिथं सुतोवाच केला की ह्याच्यामध्ये पण ए आयचा वापर त्या ठिकाणी केला गेला पाहिजे. असं कुठलं क्षेत्र आता मला नाही वाटत राहील की ज्याच्यात आता ए आयचा वापर नाहीये. काळानुरूप आपला बदलायचं असतं आणि तसे निर्णय घ्यायचे असतात, तसं सर्वांना पुढे घेऊन जायचं असतं. पण आपण मधून मधून बघतो कुणी काहीतरी नवीन एखादा वक्तव्य करतं आणि मग तेवढ्या पुरतं चर्चा सुरू होती. वास्तविक ती या चर्चेच्या पेक्षा आज तरुण तरुणींना रोजगार देणं, उद्योगधंदे मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी येणं. आम्ही आता टाटा ट्रस्ट त्यांच्याबरोबर टायअप केलेलं आहे. आपण इनोव्हेशन सेंटर काढतोय. एकशे पासष्ट कोटी रुपये साधारण टाटा घालतोय. तीस पस्तीस कोटी रुपये त्या जिल्ह्याला टाकावे लागतात. तर आम्ही पहिलं गडचिरोलीला सुरू केलंय, चंद्रपूरला सुरू केलंय, परवा मी रत्नागिरीला भूमिपूजन केलंय, आपण आता शिर्डीला करतोय. आणि आपल्या मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड आणि नांदेड, काल मी नांदेडला होतो, तिथंही करायचा आमचा मानस आहे. मी आता शिरसाटांशी पण बोलणार आहे, अधिकाऱ्यांना पण सांगणार आहे. साधारण कमीत कमी एकर ते दोन एकर जागा लागते आणि मी सांगितलं साधारण एकशे पंच्याण्णव कोटी रुपयाची त्याच्यात गुंतवणूक केली आणि ते इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून दिलं, मशीन्स वगैरे. तर आता आर्ट्स सायन्स कॉमर्स सारखं शिक्षण घेऊन आमच्या मुला मुलींना नोकऱ्या पाहिजे तेवढ्या उपलब्ध होत नाही, म्हणून कौशल्य विकास हा जो कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये जे कुठल्या कोर्सेसचं ट्रेनिंग देण्याची गरज आहे ते टाटाच्या बरोबर टायअप करून आम्ही आपल्या या छत्रपती संभाजीनगर मधल्या पण मुला मुलींना देण्याचा आमचा मानस आहे, कारण तिथं पण इंडस्ट्री मोठ्या प्रमाणावर वाढते. बाकीचं अं, ज्या काही मूलभूत गरजा आहेत, म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चरचे जे प्रोजेक्ट आहेत, त्याला आम्ही प्राधान्य देतोय.
काळजी, खबरदारी हे प्रत्येक जबाबदार नागरिकांनी घेतली पाहिजे असं माझं मत आहे. धन्यवाद.
सगळे खोक्याबाई असं राज ठाकरे म्हणाले.
कधी निवडून आलाय का?